नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. लक्ष्मीपूजनाच्या वेळी आपण माता लक्ष्मीचं पूजन करत असतो आणि जर का तुम्हाला लक्ष्मीपूजनाच्या दिवशी किंवा लक्ष्मीपूजनासाठी माता लक्ष्मीची मूर्ती किंवा फोटो घ्यायचा असेल तर तो कसा घ्यावा, मूर्ती कशी घ्यावी, त्याचप्रमाणे कोणत्या चुका मूर्ती किंवा फोटो घेताना करू नये याविषयीची थोडक्यात माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तेव्हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता संपूर्ण बघा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री माता लक्ष्मी, श्री लक्ष्मी नमो नमः नक्की लिहा. बघा, लक्ष्मीपूजनाच्या वेळी आपण माता लक्ष्मी, सरस्वती, त्याचप्रमाणे गणपती बाप्पा यांची पूजा करत असतो. आता बहुतेकांच्या देवघरामध्ये माता लक्ष्मीचा फोटो किंवा माता लक्ष्मीची मूर्ती असते, परंतु ज्यांना मूर्ती किंवा फोटो हा विकत घ्यायचा असेल त्यांनी कोणते नियम पाळावेत किंवा कोणती काळजी घ्यावी. सर्वात प्रथम म्हणजे उभ्या स्वरूपात असलेली माता लक्ष्मीची मूर्ती किंवा फोटो कधीही चुकूनही घेऊ नये. बघा, जर का तुम्हाला नवीन मूर्ती किंवा नवीन फोटो घ्यायचा असेल तर उभ्या स्वरूपात असलेली मूर्ती चुकूनही घेऊ नये. त्याचप्रमाणे त्याचप्रमाणे माता लक्ष्मीचा फोटो किंवा मूर्ती घेताना ती नेहमी माता लक्ष्मी कमळामध्ये बसलेली आहे या स्वरूपात घ्यावी. त्याचप्रमाणे लक्ष्मी देवीची मूर्ती नेहमी बसलेल्या स्वरूपातच असावी. लक्ष्मी देवी उभ्या स्वरूपात असता कामा नये. त्यानंतर बघा, लक्ष्मी देवीची फोटो किंवा मूर्ती घेताना लक्ष्मी माताच्या हातातनं धनवर्षा होत असलेला फोटो घ्यावा. बघा, धनवर्षा होत असलेला फोटो घ्यायला प्राधान्य द्यावे. मात्र लक्ष्मी देवीच्या हातातून पडणारी सोन्याची नाणी, एखाद्या पात्रात पडणारी तस्वीर किंवा फोटो असावा. लक्ष्मी देवीच्या हातून पडणारी सोन्याची नाणी जमिनीवर पडत आहे अशा स्वरूपाची लक्ष्मी देवीचा फोटो किंवा तसबीर आपल्याला घ्यायची नाही. सोन्याची नाणी पडतानाच्या लक्ष्मी देवीच्या तसबीरीमुळे आपल्याला होणाऱ्या धनलाभाचे प्रमाण हे वाढू शकते. त्याचप्रमाणे असं म्हणतात, पूर्वीचे लोक असं म्हणायचे की उभ्या स्वरूपात लक्ष्मीची मूर्ती असेल तर ती घरातील प्रमुख व्यक्तीला ही नेहमी उभं ठेवते, म्हणजेच तिला नेहमी ही प्रत्येक कामासाठी पळपळ करायला लावते. यासाठी माता लक्ष्मीची मूर्ती किंवा फोटो घेताना तो नेहमी ते नेहमी बसलेल्या स्वरूपातली मूर्ती असावी. आता पहा, त्याचप्रमाणे जर का तुम्ही मूर्ती घेणार असाल तर ही मूर्ती तुम्ही पितळेची, पंचधातूची किंवा चांदीची देखील मूर्ती घेऊ शकतात. मूर्ती घेताना बरेच जण मूर्ती मोठी घेतात, परंतु ती आतून पोकळ असते, तर ही चूक देखील आपल्याला करायची नाही. मूर्ती ही नेहमी भरीव असावी. तुम्ही उंचीला छोटी मूर्ती घेतली तरी चालेल, परंतु ती नेहमी भरीव असावी.
लक्ष्मी देवीसह गणपती बाप्पा असलेल्या तसबिरीला देखील प्राधान्य द्यावे. तसेच या प्रकारच्या फोटोत श्री गणेश लक्ष्मी देवीच्या उजव्या हाताला बसलेले असावे. लक्ष्मी देवी आणि श्री विष्णूंच्या तसबिरीत लक्ष्मी देवी श्री विष्णूंच्या डाव्या बाजूस असावी, याचे आपल्याला भान ठेवायचे आहे. सर्वांना सोने चांदीची मूर्ती घरी आणणे शक्य नसते. अशा वेळी पितळ किंवा अष्टधातूची मूर्ती आपण घरी आणू शकतो. असे केल्याने लक्ष्मी देवीचे शुभ आशीर्वाद मिळतात. धनधान्याची कमतरता भासत नाही.